आता दररोज दररोज दोन शेप बघून कंटाळा असशीला, म्हणून आज किचन मध्ये नवीन शेप आणलाय हो. तर नमस्कार मंडळी, आता एक शेप म्हणजेच आपली काकू गेली होती माहेरला, त्यामुळे नवीन शेफने एंट्री घेतली की. खरं नवीन शेफ म्हणजेच अण्णा म्हणला की मला जिरा राईस करता येते. म्हणलं आता असू दे, तो तरी कर. मग लगेच तांदूळ भिजवून फोडणी टाकली की तांदूळ बी वतलं. पण याची मीठ घालायची स्टाईलच वेगळी आहे हो, हातातनं मोजून टाकतोय. आता भात तर शिजाय ठेवलाय, पण तवर मम्मी म्हणली की मशीनला अजून किती टाइम आहे बघ. तसं तर तिथे टाइम दिसत असते हो, पण जीसीला घाण सवय आहे की तिथे दिसत असलं तरी त्याच्यात मुंडकं घालून डोळं फाडून फाडून बघणार किती राहिले ती. पण खरं काय बी म्हणा, जीसीला मोबाईल कडनं ही अपेक्षा नव्हती की काळी काच असून त्याच्या आतलं मोबाईल मध्ये दिसेल, पण दिसलं. ती पाणी घेत होत. आता ती जाऊ दे, अण्णाच इकडं भात झालता, पण विषय असा झाला की भात क्वालिटी होता, खरं मीठ जरा जास्त झाल्या मग काका खातील का नाही याची शंकाच होती. पण असू दे म्हणलं, जरा आता पुरता ऍडजस्ट करायलाच लागणार हो. पण ऍडजस्ट या माकडांनी करून दिलं तर नुसता दररोज उठलं की येतात आणि धुमाकूळ घालतात. कुठं झाडांची पानं खा, फुलं खा, कपडे वाळत घातलेली साडीला गुंडाळा असलंच चाललेलं असतंय, नुसता दमी होते ती. पण आज इकडे झाडांना बी हात लावाय आली नाही आणि कपड्यांना बी, गप शांत बसली होती तो. ती बी मगाशी एक माकड रस्त्यावर डांबावरच्या वायरीला शॉक लागून बिचारा मेलं, म्हणून ही शांत बसली होती. आता ती शांत बसल्यात म्हणल्यावर जीसी तर आगावपणा करणारच ना. त्यामुळे इथं झाडांना पाणी भरलं होतं, त्याच्यावर पाईपनं मारत होतो पाण्याला. ती पाण्याला मारायची मजाच वेगळी असते हो. परत दोनदा मारून थांबलो, नाहीतर परत मग मम्मी जीसीलाच मारायची. खरं.